मित्रांनो, शिक्षक भरती 2019 1 ते 5 वर्गासाठी आणि 6 ते 8 वर्गासाठी नेमकी कोणती पात्रता हवी जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. पवित्रद्वारे शिक्षक भरती महाराष्ट्रामध्ये फेब्रुवारीमध्ये पार पडणार आहे. त्यासाठी प्रशासन स्तरावर वेगाने प्रक्रिया चालू झाली आहे. शिक्षक पात्रता परीक्षा आणि अयोग्यता चाचणी यावर ही पहिलीच भरती असल्यामुळे नवीन नवीन शासन निर्णय रोज येत आहेत. मित्रांनो, प्राथमिक स्तरावर शिक्षक होण्यासाठी पात्रता काय असावी यासाठी 1 जानेवारी 2019ला शासन निर्णय आला. त्या शासन निर्णयानुसार 6वी ते 8वीच्या उच्च प्राथमिक गटावर विषय शिक्षकाची निवड ही पदवीच्या विषयानुसार होणार आहे, हे सर्वांना माहिती आहे मित्रांनो. त्या संदर्भात आपण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती यापूर्वी टाकलेला आहे. शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 2 मध्ये कोणता विषय निवडलेला असो, त्याचप्रमाणे ही भरती 3 डिसेंबर 2014च्या शुद्धीपत्रकातील तरतुदीनुसार होणार आहे. मित्रांनो बघा, या ठिकाणी कोणत्या वर्गासाठी कोणता शिक्षक या ठिकाणी नियुक्ती होणार आहे, कोणती पात्रता असणार आहे शैक्षणिक, हे आता आपण जाणून घेणार आहोत. पवित्रद्वारे शिक्षक भरतीत प्राथमिक स्तरावर शिक्षक होण्यासाठी पात्रता बघा, पूर्व प्राथमिक 1 ते 5 गटासाठी सहाय्यक शिक्षक, HSC D.Ed शिक्षक पात्रता पेपर 1 किंवा 2 पास असावा, म्हणजे TETचा पहिला किंवा सेकंड पेपर पास असावा. उच्च प्राथमिक गटासाठी 6वी ते 8वी गटासाठी म्हणजे पदवीधर शिक्षकासाठी मित्रांनो भाषा विषयात पदवी D.Ed किंवा B.Ed या ठिकाणी भाषा अध्यापन पद्धती शिक्षक पात्रता पेपर फक्त या ठिकाणी 2 आहे, 1 नाही मित्रांनो. 2 जो शिक्षक TET भावी शिक्षक TET paper 2 pass आहेत त्यांना 1 ते 5 वर्गावर त्यांची नियुक्ती होऊ शकते किंवा 6वी ते 8वी या पदासाठी सुद्धा त्यांची नियुक्ती होऊ शकते. मात्र या ठिकाणी D.Ed आणि B.Ed तुमच्या भाषा विषयात या ठिकाणी पदवी तुमची हवी आहे आणि D.Ed आणि B.Ed आवश्यक आहे. टेट तर सर्वांसाठी आवश्यकच आहे मित्रांनो, ज्यांनी टेट दिली असेल त्यांनाच पवित्र पोर्टलवर फॉर्म भरता येतो किंवा आपलं रजिस्ट्रेशन करता येतं. समाजशास्त्र विषयासाठी बघा मित्रांनो, पदवी आणि D.Ed किंवा B.Ed सामाजिक शास्त्र अध्यापन पद्धती आणि शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 2 तुमचा कोणत्या विषयात पास हवा आहे. नंतर गणित आणि विज्ञान शिक्षकासाठी मित्रांनो पदवी तुमची हवी आहे, त्याचबरोबर गणित आणि विज्ञान विषयामध्ये पदवी हवी आहे आणि D.Ed किंवा B.Ed शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 2 तुम्ही पास हवे आहेत कोणत्याही विषयामध्ये चालेल. मित्रांनो, अशा पद्धतीनं मोठा संभ्रम उमेदवारांच्या मनामध्ये होता की आता जे नवीन शासन निर्णय आले आहेत नेमकं कोणत्या वर्गासाठी आपली नियुक्ती होणार आहे, पात्रता कोणती आहे, त्या संदर्भात कमेंट येतात सारखे मित्रांनो व्हिडिओच्या खाली. त्यामुळे ही माहिती सांगणं आवश्यक वाटलं मित्रांनो, त्यामुळे हा व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या शिक्षक भरती, मेगा भरती, पवित्र पोर्टल, सरकारी नोकरीविषयी अपडेटसाठी या चॅनलला तुम्ही आत्ता जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यानंतर बेल चिन्ह दाबा, त्यामुळे नवीन सूचना सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.